शिरवणे गावातील लॉजवर मिळाला तरुणीचा मृतदेह. नवी मुंबईतील शिरवणे गावातील मिनी महल लॉजवर मिळाला तरुणीचा मृतदेह. सोबत असलेला तरुण रात्रीच झाला फरार. नशेत असताना घटना घडल्याची प्राथमिक माहिती. पोलीस करत आहेत अधिक तपास. फॉरेन्सिक टीम पोहोचली घटनास्थळी. तरुणीची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. या घटनेवर सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांनी माहिती देताना रात्री 2 ते 3च्या सुमारास नेरूळमधील मिनी हॉल या लॉजवर एका महिलेचा मृतदेह सापडला असून ओव्हरडोसमुळे मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. ही माहिती मयूर भुजबळ, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडून प्राप्त.
नेरूळ हद्दीमध्ये शिरवणे गावामध्ये मिनिमल नावाचं लॉजिंग आहे. त्या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह असल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:30 वाजता मिळाली. त्या ठिकाणी पोलीस पथक गेले असता एक कपल 2 ते 3 वाजेच्या सुमारास त्या ठिकाणी आलं होतं आणि लैंगिक उत्तेजक द्रव्याच्या ओव्हरडोसमुळे त्या महिलेचा मृत्यू झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आपल्याला दिसून येत आहे आणि या संदर्भात पोलीस पुढील तपास करत आहेत.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.